तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांची धुळे एलसीबीवर वर्णी. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी स्वीकारला तालुका पोलीस ठाण्याचा पदभार. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांची धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पदावर वर्णी लागल्याने रिक्त झालेल्या पदावर जयपाल हिरे यांची तालुका पोलीस ठाण्यात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीराम पवार यांनी नियुक्ती केली. तालुका पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी 7 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजच्या सुमारास पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्याकडून तालुका पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 5 महिन्यांपूर्वी तालुका पोलीस ठाण्यात नियुक्ती करण्यात आली होती. मात्र धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे तत्कालीन पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे हे 2 एप्रिल रोजी 1.5 लाखाची लाच स्वीकारल्याप्रकरणी एसीबीच्या जाळ्यात अडकल्यानंतर 2 महिन्यापासून धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक पद रिक्त होते. रिक्त असलेल्या पदावर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांची नियुक्ती करण्यात आली, तर तालुका पोलीस ठाण्यावर पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी तो पदभार स्वीकारला आहे. यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत नियुक्ती झाल्याने शुभेच्छा दिल्या, तर तालुका पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांचे स्वागत करून अभिनंदन केले.